नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका आणि रिया दोघेही टेबलवरती बसलेले असतात. त्याच वेळेस मीरा आता दोघींसाठी चहा घेऊन येते. तेव्हा रिया लगेच मीराला म्हणू लागते, मीरा वहिनी अगं थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हे बघ, सत्यदादा माझ्या डॅडाशी जे काही वागलं ना ते अगदी चुकीचं आहे. आता लगेच देविका मात्र रियाकडे बघू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं मी काही चुकीचं बोलते का? जी खऱ्याची बाजू आहे त्या बाजूनेच मी बोलते. हे बघ, कुठलाही बाप आपल्या मुलीची खोटी शपथ घेऊच शकत नाही. अगं माझ्या डॅडाने माझ्या डोक्यावरती ती हात ठेवून माझी शपथ घेतली, मग तू सांग बरं, मी माझ्या डॅडावरती विश्वास कसा ठेवू नको? सांग नेमकं यात चूक कुणाची आता तूच सांग मीरा वहिनी. त्याच वेळेस इकडे देविका मात्र खुश होते आणि लगेच मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता चहाबरोबर चविष्ट भांडणही बघायला मिळणार आहे बहुतेक. आता या दोघींमध्ये वाद होणार, कारण ही रिया त्या ढवळीकरची बाजू घेणार आणि ही मीरा सत्याची बाजू घेणार. मग कसे भांडणं जुंपणार हे बघायला खूपच मजा येईल. चला पटकन चहा पिऊन घ्या, मग मजाच मजा आहे असे म्हणून आता देविका चहा प्यायला सुरुवात करते. त्याच वेळेस आता मीरा लगेच रियाचा हात हातात घेत म्हणू लागते, रिया हे बघ, जे झालं ते सगळं सोडून दे, आता तोच विषय पुन्हा पुन्हा नको बरं. आता इकडे देविकाला चटकाच बसतो. जे ठरवलं होतं ते तर काही होतच नाही, मध्येच ही मीरा सावरायला बघते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, ठीक आहे मीरा वहिनी, तू म्हणते ना तो तो विषय नको तर नको, मी पुन्हा त्या विषयावरती काही बोलणार नाही. पण मीरा वहिनी अगं बैस की, तू पण आमच्याबरोबर चहा पे की, आपण मस्त गप्पा मारत चहा पिऊया. आता देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे, आता तर भांडण होईल असं वाटत होतं आणि आता तर या दोघींमध्ये मैत्री होती की काय असं तिला वाटू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय मी आणि तुमच्याबरोबर चहा, असे म्हणत मीरा आता देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, अगं मीरा वहिनी तिच्याकडे कशाला बघते, तिला काहीच प्रॉब्लेम नाही, तू चहा पी तिथे बसली तरी, जा पटकन चहा घेऊन ये. त्यावर मीरा म्हणू लागते, रिया अगं नाही नको, मला ना भरपूर काम आहेत, मला माझी कामं आवरायची, त्यामुळे प्लीज तुम्ही दोघी प्या, मी नको. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं काय सारखं काम काम करत असते, अगं कधीतरी निवांत गप्पा मारत जा की, बैस बरं चहा राहू दे, तू असंच बैस आणि मस्त गप्पा मार, बैस बरं, असे म्हणून आता लगेच रिया पटकन मीराचा हात पकडते आणि तिला तिथे खुर्चीवरती बसवते. देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मीरा वहिनी मी तुला विचारते, तुझ्या आवडीचे कुठले पदार्थ आहे गं, म्हणजे तुला खायला काय आवडतं, मला माहीतच नाही, सांग की मीरा वहिनी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं मला व्हेज पॅटीस आणि गोडामध्ये ना गुलाबजाम खूप आवडतात. आता लगेच रिया म्हणू लागते, खरंच? मग पुढच्या आठवड्यातच मीरा वहिनी मी तुझ्यासाठी गुलाबजाम घेऊन येणार म्हणजे येणार.
त्यावर मीरा म्हणू लागते, नाही गं रिया, मी असंच सहज बोलले, कशाला हे सगळं? तेव्हा रिया म्हणू लागते, हो ना, मग मी पण सहजच घेऊन येणार आहे. अगं आवडतात ना तुला, तू आमच्या सगळ्यांसाठी एवढं करती, मग तुझ्यासाठी आणले बाहेरनं गुलाबजाम तर काय बिघडतं? हे बघ मीरा वहिनी, मी आणणार म्हणजे आणणार. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया अगं कशाला, आता काही सणासुदीचे दिवस आहेत का गुलाबजाम आणायला? त्यावर लगेच रिया देविकाला म्हणू लागते, देविका अगं मीरा वहिनी आपल्यासाठी किती राबते, किती सगळ्यांची काळजी घेते, त्यामुळे आपण थोडंफार तिच्यासाठी काही आणलं तर काय बिघडतंय? एक काम कर देविका, मला ना या स्वयंपाकातलं काहीच येत नाही गं, म्हणून मला बाहेरनं मागवावे लागतील, पण तुला तर येतंय ना स्वयंपाकातलं, मग ना तू तुझ्या हातनं मस्त पॅटीस वडे बनव तिच्यासाठी या. त्याच वेळेस आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा तिकडे आलेली असते. आता तिघींना असं गप्पा मारताना बघून निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, रिया अगं म्हणजे कसं आहे ना, पॅटीस वडे बनवायचे म्हटल्यानंतर मलाही रेसिपी बघावी लागणार आणि मग ती बघून करावे लागणार, त्यापेक्षा मी पण एक काम करते, मी पण बाहेरनं मागवते. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मीरा वहिनीच्या आवडतीच्या वस्तू आहेत ना द्या, मग ते पदार्थ आपण बाहेरनं मागवले तरी चालतील, पण मस्त पदार्थ मागवायचे आणि आपण तिघींनी मिळून मस्त पार्टी करायची. देविका आपण दोघी मिळून मीरा वहिनीला पार्टी देऊया, चालेल? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो चालेल. त्याच वेळेस मीराला मात्र हसू येतं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी आपल्या 3 गर्ल्सची पार्टी व्हायलाच पाहिजे, ते पण धूमधडाक्यात. आता मात्र तिघी हसत असतात. त्याच वेळेस इकडे निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, या तिघींनी मिळून गँग तयार केली की काय? नाही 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 नाही, असं जर झालं ना तर मी एकटी पडेल. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. या तिघींचे जर सूत्र जमले ना तर माझं अवघड होऊन जाईल, काहीतरी करतेच मी, असे म्हणून आता लगेच निरूपा त्या तिघींकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता सत्या आणि आजी निरूपासमोर येऊन उभी राहतात. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा काय बघायली तू? त्याच वेळेस सत्या हसतच म्हणू लागतो, आजे बहुतेक निरूपाना सुनमुख बघायली सुनांचं. त्याच वेळेस आता मात्र आजी म्हणू लागते, निरूपा त्या तिघींच्या नात्याला दृष्ट लावायची नाही या, सांगून ठेवते, असं बघू नको त्यांच्याकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी कशाला बघू. त्याच वेळेस सत्या धूमकेतूला आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी आजीला घेऊन देवळात चालले बरं का. तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, हो हो चालेल जा. आजी आणि सत्या दोघेही घराबाहेर पडलेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही नाही, या तिघींची मैत्री मला तोडावी लागेल, मला काहीतरी करावंच लागेल. तर आता इथे रिया आता मीरा वहिनीला म्हणू लागते, मीरा वहिनी, मी ना तुम्हा दोघींना ना माझ्या डबिंगच्या स्टोऱ्या सांगते, खरंच खूप छान छान असतात हा, मी सांगते तुम्ही ऐका बरं का. तेव्हा देविका आणि मीरा वहिनी तिच्या स्टोऱ्या ऐकू लागतात, हसत असतात. तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागते, ए मीरा चल पटकन माझ्यासाठी ना गरमागरम चहा करून आण. हे बघ सकाळी केलेला आणू नको, मला तो आवडत नाही, गरम दुसरा बनवून आणा. आता मीरा लगेच उठते आणि निघालेली असते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, थांब ना मीरा वहिनी, अगं मी एवढ्या छान छान स्टोऱ्या सांगते तुला आणि तू ऐकायचं सोडून कुठे निघाली, बैस बरं. असे म्हणत आता रिया पुन्हा लगेच मीराचा हात पकडते आणि तिला खुर्चीवरती बसवते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. देविका ही आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं रिया म्हणजे ना मला चहा घ्यायचा आहे, पण मला सकाळचा चहा आवडत नाही, मला दुसरा चहा बनवून हवा आहे ना, मग जाऊ दे तिला, तिला चहा बनवायचा आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो रिया जाऊ दे मला, मी बनवून आणते त्यांच्यासाठी चहा. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम अहो थांबा ना, मी बोलते ना मीरा वहिनीशी, तुमचं काय मध्ये मध्ये, एखाद दिवस तुम्ही करून घेतला चहा तर काय बिघडतं, नाहीतर एक काम करा देविका तू जा पटकन त्यांच्यासाठी चहा घेऊन ये. तेव्हा देविका म्हणू लागते, कोण मी? अगं पण मी पण तुझ्या स्टोऱ्या ऐकते की, मी कसं जाऊ शकते? त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा रागातच निरूपा म्हणू लागते, नाही नको, कोणीच बनवू नका, मीच जाते आणि माझ्यासाठी चहा घेऊन येते. असे म्हणून आता निरूपा लगेच तिकडनं किचनकडे निघालेली असते. आता मात्र इथे रिया त्या दोघींना स्टोऱ्या सांगत असते, त्या दोघीही हसत असतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्या तिघींकडे रागाने बघतच निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही नाही, या रियाने मीराला माझ्या मुठीतनं काढण्याआधीच मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर या तीनही सुना माझ्या हातनं निसटून जातील आणि मग मला एकटीलाच बोंबलत बसावं लागेल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल असं आता निरूपाने ठरवलं असतं. तर आता त्यानंतर इथे आवरल्यानंतर निरूपा सारखे हॉलमध्ये गरके घालत असते आणि दरवाज्यातनं डोकावून बघत असते. दरवाजाही तिने उघडाच ठेवलेला असतो, सारखी वाट बघत असते. आता पंकज आणि देविकाही दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. आता लगेच देविका पंकजला खुणावते, हे पंकज, आईंना काय झालंय, काय कुणाची वाट बघतायत त्या? तेव्हा पंकज लागतो, काय माहिती देविका, मलाही माहिती नाही कोण येणार आहे. त्याच वेळेस मीराचं लक्ष निरूपाकडे जातं. निरूपा सारखी दरवाज्यातनं डोकावून वाट बघत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई आज घरात कोणी येणार आहे का, कुणाची वाट बघताय का तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, येतील ना तेव्हा तुला कळेल कोण येणार आहे, जा तू तुझी कामं आटपून घे. आता लगेच तेवढ्यात दरवाजात ढवळीकर आणि शलाका आलेले असतात. शलाकाच्या हातात भरपूर पिशव्या असतात. आता ह्या बघून निरूपा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, या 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 बसा पटकन. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मीरा पटकन यांच्यासाठी पाणी वगैरे घेऊन ये, मी ना रिया आणि रवीला बोलावून आणते. असे म्हणून आता निरूपा घाईघाईत रवी आणि रियाला हॉलमध्ये घेऊन येते. आता मात्र आपल्या डॅडा आणि मम्माला बघतात रिया पटकन आता मम्माला मिठी मारते आणि म्हणू लागते, डॅडा कसा आहेस तू? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, मी एकदम ओके, बाळा तू कशी आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, मी पण ठीक. त्याच वेळेस आता लगेच त्या दोघांसाठी मीरा पाण्याचे ग्लास घेऊन येते, पण मीरा त्यांच्या हातात न देता तिथेच टेबलवरती ठेवते आणि रागानेच ढवळीकरकडे बघत असते आणि तिकडेच बाजूला जाऊन उभी राहते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंनाही हॉलमध्ये घेऊन आले असते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नमस्कार, कधी आलात? आज असं अचानक काय येणं केलंय? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, कसं आहे ना, आता या पोरांनी अचानक पळून जाऊन लग्न केलं ना. आता लगेच रवी ढवळीकरकडे बघू लागतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, मग कसं आहे, त्यांनी जरी लग्न पळून केलं असलं तरी आपल्याला आपली कर्तव्य पार पाडायला पाहिजे की नाही, म्हणूनच रियासाठी काही गिफ्ट्स घेऊन आलोय. लग्नाच्या वेळेस काहीच देणं झालं नाही ना, म्हणून आत्ता काहीतरी द्यावं म्हणून आलोय. आता निरूपा मात्र खूपच खुश होते. त्याच वेळेस आता लगेच इकडे ढवळीकर देविकाकडे बघतच म्हणू लागतो, तू दुबईवरून आली ना, दुबईला राहत होती ना तू? आता मात्र देविकाला काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही म्हणजे ते मी नाही. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, दुबई नाही, मलेशिया, मलेशिया रिटर्न येते. आता मात्र लगेच तिचे डॅडा मलेशिया आहे हे ऐकून ढवळीकर वा एक नंबर भारी या. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, डॅडा अरे देविकाच्या वडिलांचा ना मलेशियाला ना मस्त हॉटेलचा बिझनेस आहे, त्यांचे भरपूर सारे हॉटेल्स आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो माझे बाबा तिकडेच असतात ना. त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, हो हो हो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बरं झालं आज खूप दिवसांनी आलात की नाही तुमच्या मुलीला भेटायला, मग काय आणलंय तुमच्या मुलीसाठी नेमकं? तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हे बघ रिया, आम्ही तुझ्यासाठी काय गिफ्ट आणलंय ते. आता लगेच शलाका त्या पिशवीतनं बॉक्स काढू लागते. आता ते सगळे दागिन्यांचे बॉक्स बघून निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, एवढं सोनं नाणं आणलं की काय? त्याच वेळेस आता लगेच शलाका ते सगळे बॉक्स उघडते. काही बॉक्समध्ये सोन्याचे दागिने असतात, एक तर हिऱ्यांचा हार असतो. आता खूप सारं सोनं नाणं इथे आता रियासाठी ढवळीकर आणि शलाकाने आणलेलं असतं. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, रिया बेटा, आम्ही लग्नात तुला काहीच देऊ शकलो नाही ना, म्हणून आमच्याकडनं ही तुला भेटवस्तू बरं का. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, नाही नको, कशाला, आम्हाला या सगळ्याची गरज नाही आहे. आता रिया रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, एवढे सोन्याचे दागिने, असंच जर हिचा बाप नेहमी काहीतरी गिफ्ट घेऊन आला तर माझी किंमत या घरात कमी होईल आणि या रियाची किंमत जास्त होईल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. हे गिफ्ट कोणी घरात घेता कामा नये असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तुमच्या मुलीसाठी तुम्ही एवढे दागिने आणलेत. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, हो, आम्हाला जे जे आवडलं ते ते आम्ही आमच्या रियूसाठी आणलं, कारण एकुलते एक मुलगी ना रिया आमची, तिच्यासाठी आम्ही काहीही करू शकतो, म्हणून तर आम्ही 50 तोळे दागिने आणलेत. आता मात्र 50 तोळे दागिने म्हणताच इकडे निरूपा तर स्वप्नात हरवते. आता तिला लगेच स्वप्न पडू लागतं, जणू निरूपा 50 तोळे दागिने घालून अशी मस्त बेडवरती झोपली आणि खाली पंकज आणि सत्या दोघेही दोन बाजूने तिचे पाय चेपत असतात. इकडे मीरा तिला मस्त हवा घालत असते आणि आजी आजी तर तिला खायला भरवत असतात. हे सगळं महाराणीसारखं चित्र आता निरूपाला दिसू लागतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपाला खुणावतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बापरे एवढं सोनं. तेव्हा शलाका म्हणू लागते, हो हे तर काहीच नाही आहे, इथून पुढे सणासुदीला आम्ही रियूसाठी असेच गिफ्ट घेऊन येणार आहोत. रियू तिला जे जे हवं असतं ना ते ते आम्ही घेऊन येतो. रियू तुला आवडलं ना? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मॉम खरंच खूप छान आहे. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, पण सांगितलं ना आम्हाला या सगळ्याची गरज नाही आहे, नको हे सगळे दागिने आम्हाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रवी अगदी बरोबर बोलतोय. हे बघा ढवळीकर साहेब, या दागिन्यांची या घरात कुणालाही गरज नाही आहे, त्यामुळे तुम्ही एवढे दागिने कशाला देतायत? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही, हे बघा खरंच आम्हाला आमच्या मुलीला काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं आणि म्हणूनच आम्ही हे आणलं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता तसं आम्ही तुम्हाला सांगितलं नव्हतं बरं का काही घेऊन या, पण बरं झालं तुम्ही घेऊन आलात. आता तुमची मुलगी खुश आहे या घरात म्हटल्यावरती थोडेफार गिफ्ट देणं चालतंच की नाही. पण तरी एवढं 50 तोळे सोनं, अरे बापरे, असे म्हणत आता निरूपाचं तोंड मात्र आ असं वाचलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं सांगितलं ना आपल्याला या सोन्या नाण्याची गरज नाही आहे, हे बघ हे सगळं घेणं म्हणजे आपल्या रीतीभातीत बसतच नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, असं काय करतायत व्याही बुवा, हे बघा आम्ही आमच्या रीतीप्रमाणे जेवढं आणलंय तेवढं तुम्ही घ्या, नकार नका ना देऊ, आम्ही एवढं प्रेमाने आणलंय. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो आता त्यांनी त्यांच्या मुलीसाठी एवढं प्रेमाने आणलंय म्हटल्यानंतर आपण त्यांचं मन मोडायला नाही पाहिजे की नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आपल्याला हे सगळं नको आहे, हे तुझ्या लक्षात येतं का? आता देविकाही हो म्हणू लागते. त्याच वेळेस इकडनं मीरा म्हणू लागते, हे बघा तुमची सोन्यासारखी रिया आमच्या घरात आली की नाही, हेच खूप झालं. या दागिन्यांची आमच्या घरात कुणालाही हौसही नाही आणि गरजही नाही, त्यामुळे तुम्ही हे सगळं घेऊन जा. हे बघा तुमची मुलगी आमच्या घरात आली हेच अगदी सोन्यासारखं झालं आहे, त्यामुळे आम्हाला या दागिन्यांची गरज नाही. आता ढवळीकरला मात्र राग येतो. निरूपा ही रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही तुमचं कर्तव्य करताय की नाही? अहो मुलीला असलं दान करणं म्हणजे खूप मोठं पुण्याचं काम असतं. रिया रवी पटकन या बरं, चला बरं आईबाबांच्या पाया पडा. आता लगेच रिया आणि रवी शलाका आणि ढवळीकरच्या पाया पडतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता चला, आता तुम्हाला जे काही दान द्यायचे ना ते द्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, मी सांगितलं ना आपल्याला या दागिन्यांची गरज नाही आहे. हे बघा, हे दागिने आम्हाला नकोय, मी हात जोडतोय साहेब तुमच्यासमोर. आता निरूपाला पुन्हा स्वप्न पडतं. त्या स्वप्नात मात्र आता दागिने घातलेली निरूपा जी बेडवरती झोपलेली असते ना, तिच्या अंगावरचे सगळे दागिने गायब होतात आणि त्या क्षणाला पंकज आणि सत्या जे पाय चेपत असतात ते दोघेही गायब होतात. आजी घास भरवत असते तीही गायब होते आणि हवा घालणारी मीराही आता तिकडनं निघून जाते. म्हणजे निरूपा एकटीच रडत बसलेली असते. हे सगळे असे स्वप्न बघून निरूपाला धक्काच बसतो. अरे बापरे, नाही नाही नाही, असं होता कामा नये, काही करून मला हे सोनं इथे ठेवून घ्यावंच लागेल, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, असं काय करताय, हे बघा आमच्या मुलीला आम्हाला गिफ्ट द्यायचे, असू द्या की हे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अहो त्यांचं बरोबर आहे, त्यांना त्यांच्या मुलीला दान द्यायचे की नाही, मग देऊ द्या की. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा पण तुम्ही मागच्या वेळेस आमच्यावरती जो आरोप केला होता ना माझ्या मुलावरती, तो खरा ठरेल. यामुळे तुम्ही काय म्हणाला होता ढवळीकर साहेब, आठवतंय? माझ्या मुलीशी लग्न तुझ्या पोराने का केलंय माहिती? सोन्या नाण्यासाठी, पैशासाठी, म्हणून आम्हाला हे दागिने नकोय. कसं आहे ना, तुम्ही जर हे दागिने आम्हाला दिले आणि आम्ही जर ते ठेवून घेतले तर तुम्ही लावलेला आरोप खरा होईल ना, त्यामुळे नको आम्हाला हे दागिने. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो असं काय करताय, सांगितलं ना आईबापांनी मुलीला दान दिलेलं एकदम पुण्याचं काम असतंय, असू द्या की, राहू द्या की, अहो त्यांनी एवढं प्रेमाने आणलंय ना, मग आपणही प्रेमाने त्याचा स्वीकार करायला हवा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, मग जर तुम्हाला दानच करायचं असेल, दोघांना काहीतरी द्यायचं असेल तर एक दागिना द्या, बाकीचे दागिने तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यावर लगेच निरूपाला धक्काच बसतो, काय करावं या माणसाचं, कशाला नकार देतोय हा माणूस ना, तेच कळत नाही. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हे बघा जे झालं ते पास्ट होतं आणि ते मी विसरून सगळं काही नव्याने पुढे जायचं ठरवलं की नाही, मग तुम्हीही ते पाठीमागचं सगळं बोललेलं विसरून जाणार, आपण नव्याने सुरुवात करूया. आणि हे बघा आमच्या मुलीसाठी जे हवंय ते आम्ही घेतोच, त्यामुळे आम्ही हे 50 तोळे दागिने तिला देणार म्हणजे देणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, तसंही तुमची मोठी सून देविका तीही श्रीमंत घरातली, तिचे डॅडा तर मलेशियाला आहे ना, मग तिनेही भरपूर सोनं आणलं असेल. आता मात्र देविकाची तर बोलतीच बंद झालेली असते. अरे बापरे, आता मी काय उत्तर देऊ? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे कसं आहे ना, त्यांचं लग्न अतिशय घाईघाईत झालं ना, आणि तिचे डॅडा त्यांना यायलाच जमलं नाही, ते बिझनेसमॅन आहे ना, त्यांच्याकडे वेळच नसतो, पण जेव्हा केव्हा येतील ना तर 5 पटीने यापेक्षा जास्त सोनं घेऊन येतील, मला माहिती आहे ना.
तेव्हा लगेच आता ढवळीकर हसतच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे सगळ्या सुनांकडून काही ना काहीतरी आलंय मात्र. त्याच वेळेस आता ढवळीकरचं लक्ष मीराकडे जातं. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, सगळ्यांनी आणलंय काहीतरी का काही फक्त तुळशीपत्र घेऊनच आलेत? आता मात्र मीरा रागानेच ढवळीकरकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आजी आणि सत्या मंदिरात चाललेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागता, अरे सत्या, मला ना तुळशीपत्र, बेलपत्र आणि फुलांचे हार घ्यायचेत. अरे एका दुकानात थांब की. त्यावर सत्य म्हणू लागतो, आजे अगं मग एका दुकानात नाही, सासूच्या दुकानात थांबावं लागेल, तिकडे समजा काही भेटतं, चल आपण सासूच्या दुकानाकडे जाऊ. आता लगेच सत्या आजीला घेऊन इकडे मीराच्या आईच्या दुकानावरती आलेला असतो. आता मात्र जावई बापू आलेला बघताच मीराची आई आणि मधू खूपच खुश होतात. तेव्हा मधू पटकन आता सत्यदादाजवळ येते आणि मग ते, सत्यदादा एक नंबर भारी आ, मस्त गाडी आ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग आपली डार्लिंग गाडी आहे. त्यावर लगेच मधू म्हणू लागते, सत्यदादा तुझं नशीब लकी आ, अरे बघ ना तुझी डार्लिंग गाडी परत आली तुझ्याकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या, माझं नशीब नाही चांगलं, हे समजा झालंय ते धूमकेतूमुळे, तिनेच तर माझ्या डार्लिंग गाडीला माझ्याकडे परत आणलंय. आता मात्र मीराच्या आईलाही खूप हसू येतं. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, कशी मग मीरा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ती बी एक नंबर खुश आणि मी बी एक नंबर खुश, दोघे पण सुखात आहोत आम्ही. त्याच वेळेस लगेच मधू म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे या डार्लिंग गाडीचं सगळं श्रेय आमच्या तायडीला जातंय तर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो, कारण तुमची तायडी जेव्हापासनं आमच्या घरात आली ना तेव्हापासनं फक्त आमच्या घरात सुखच घेऊन आली. आता मात्र इकडे लगेच निरूपा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही जे म्हणताय ना ते अगदी बरोबर आहे. ही तुळशीपत्र काय काहीच घेऊन आली नाही. अहो काय यांच्याकडे, तुम्हाला सांगते, हिचा बाप यांच्या ट्रेनखाली गेला आणि मग काय, त्यांनी लगेच संधीचा फायदा उचलला आणि हेही आता लगेच भाळले आणि हिला सून करून घरात घेऊन आले. त्यांचे दोन टायमाचे जेवणाचे वांदे आणि ते काय घरात घेऊन येणार आहे? काही फुटकी कवडीसुद्धा दिली नाही, इतके गरीब आहेत ते. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. मीरा आता निरूपाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. मीरा आता देवासमोर जाऊन रडत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना चल पटकन काम आवरून घे, बाद झालं तुझं रडगाणं. आता लगेच मीरा रडतच निरूपासमोर येते आणि म्हणू लागते, का करता तुम्ही माझ्याशी असं? का दरवेळेस माझ्या घरच्यांना नावं ठेवता? का असं वागता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग काय चुकीचं बोलले मी? जे खरं आहे तेच बोलले ना. आता बघ रियाच्या घरून एवढे दागिने आले, तू काही आणलंय तुझ्या घरून? अगं काय आहे तुझ्या घरी खायला ना खरडायला? तेव्हा लगेच आता रागाच्या भरातच मीरा काही दागिने आपल्या कपाट्यातनं काढून आणते आणि मला लागते, हे घ्या, हे आजीने जे मला दागिने दिले होते ना त्यातले उरलेले दागिने आणि जे मी गहाण टाकलेत ना दागिने ते पण लवकर सोडून तुम्हाला देईल. अजून काही हवं आहे तुम्हाला? आता मात्र सत्या आणि आजी तर निरूपाकडेच बघू लागतात. आता मात्र आजी आणि सत्या निरूपाचा कसा बेत बघणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.